नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. मित्रांनो, काही दिवसांपासून आपल्याला मनोरंजन विश्वातून अनेक मराठी कलाकारांनी या जगाचा निरोप घेतला अशा बातम्या येत आहे आणि अशातच पुन्हा एका एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या मृत्यूने मराठी सृष्टी खूप हादरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, गेले अनेक वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत काम करत प्रेक्षकांच्या हृदयात अटळ स्थान निर्माण करणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रकाश भेंडे यांचे दुःखद निधन झाले आहे. ते ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उमा भेंडे यांचे पती आहेत. त्यांनी अभिनेत्री उमा भेंडे यांच्यासोबत चटक चांदणी, आपण यांना पाहिलं का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार या अनेक चित्रपटात त्यांनी काम केले आहे. तशा दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.